अशी ही लच्छेदार रबडी खाऊ एक नंबर भारी लागता. जिलेबी आणि रबडीचं जे कॉम्बिनेशन आहे ना, तर खरंच माका तर भरपूर आवडतात. आता ही बघा, आता मी खाऊन दाखवते. तसं वायच ना दूध आता गळता, पण ठीक आहे. ऑसम रबडी आणि जिलेबीचं कॉम्बिनेशन आहे ना, एक नंबर मजा येते. तर अशी ही रेसिपी ना तुम्ही नक्की बनवून बघा. मी हे काय करतोय तुमका पण प्रश्न पडलो असत ना, काय नाही हो, फक्त ह्यो स्पून घेतलाय, म्हणजे काटेरी स्पून घेतलाय आणि त्याने काय करतोय, ही जी साई येता ना दुधात ती बाजू कशी कढईत लावून घेतोय. ह्याच्यासाठी ना, ह्या रेसिपीसाठी जास्त तुमका डोक्याला लावची काही एक गरज नाही, साधी सोपी रेसिपी बिना डोक्याची, म्हणून मी म्हटलंय आज हीच रेसिपी करतोय. गुड मॉर्निंग, हॅलो, मी सरोज. आजची आपली Parab Kitchen मधली रेसिपी कोणती आहे तुमका माहिती आहे? दुधापासून बनवलेली रबडी. हो, रबडी. रबडी माझी सगळ्यात फेवरेट रेसिपी आहे. बरेच दिवस मी विचार करी होते की दिवाळी सुद्धा येऊन गेली आणि भाऊबीज सुद्धा झाली, पण रबडीची रेसिपी शूट करायचो माका टाइम गावाक नाही, त्याबद्दल खूप खूप सॉरी. कारण काय होता कसा, सणसूद इले की आपणा गोड तर व्हयाच, त्याच्यामुळे आपण ना मग जाऊन पटकन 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 तुम्ही Parab Kitchen शेअर शोधत असतालात की ह्याच्याकडे काय काय गोडधोडाची रेसिपी आहे, त्याच्यात तुमका रबडीची रेसिपी दिसली नसत, म्हणून तुमका सॉरी म्हटलंय. पण आज ही सॉरी मी मागे घेते आणि तुमच्याबरोबर शेअर करते रबडीची जी ऑथेंटिक, जी हलवाईवाले रबडी बनवतात ना ती रेसिपी. पण ह्याच्यामध्ये मी माझे टिप्स अँड ट्रिक्स वापरले. तुमचे काय टिप्स अँड ट्रिक्स असतील तर ते खाली कमेंट करून सांगा. नाही केलात तरी काय वांदो नाही, आणि कमेंट केलात तर तुमच्यावर आमका सुद्धा कळताला. फुल क्रीम दूध तसा तुम्ही म्हशीचा घेऊ शकतात, कारण म्हशीच्या दुधात ना खूप साय आणि क्रीम असतात. तसा मी गाईचा घेतलाय, त्याचा कारण ह्याचा माझो मुलगो भार्गव, कारण त्याका ना म्हशीचा दूध पचाक जड असता, म्हणून सर्रास गाईचाच दूध मुलांसाठी घेऊया. पण एक दक्षता, त्या दूध असताना त्या रिच अँड थिक होया, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर सारी साय निघता म्हणान. आणि त्याच्यानंतर आपण ही साखर, मी हिसर पन्नास ग्रॅम साखर घेतल्या. आता दूध आटवल्यानंतर किती लागतली ती आपण बघूया. तुमच्या गोडीनुसार तुमका जास्त गोड होया तर तुम्ही साखर जास्त वापरू शकता, आणि जर तुमका जास्त गोड नको असत तर तुम्ही साखर कमी वापरू शकता. पण ना घरात जर डायबिटीजचो पेशंट असात आणि आपणाक डायबिटीज नको असत तर आपण साखर कमी वापरूया, नाहीतर साखरेचो रिपोर्ट कशा देता ब्लड टेस्ट मध्ये. <laughs> त्याच्यामुळे ही एक काळजी घेऊ होई. मस्करी केले. चला आता पुढे बघूया. आपणाक लागतली वेलचीची पूड आणि हे ड्रायफ्रुट्स आणि ह्या फुल क्रीमचा दूध.
आणि खास या जाड बुडाचा पातेला घेतलाय. तुमच्याकडे जी कढई असतात काय असतात पण त्या जाड बुडाचा व्हाया ही एक दक्षता तुम्ही नक्की घ्या. आता आपण गॅस पेटवून घेऊया. आता आपला ह्या जा जाड बुला बुडाचा पातेला ना टोप त्याका गरम करून घेऊया. आणि तुमका माहिती आहे का दूध घालून करपता, म्हणून मी एक ट्रिक वापरते. कधीही दुधाची पिशवी फोडायच्या आधी ना ह्याच्यात वायच पाणी घालते आणि त्याच्यामुळे काय होतं आपला ह्या दूध करपणार नाही, म्हणजे खाली लागणार नाही. आता मी ह्या एक लिटर दूध घेतलंय. आता हे बघा डायरेक्ट मी या टोपात घालते, कारण आपणाक कसा एक लिटर दूध हा ना त्याचा म्हणजे जेवढा दूध वापरतात ना तेवढी ह्याची मलाई काढू होई, बाजूक जी साय तयार होता ना ती. आता मी ह्या एक लिटर दुधाची पिशवी फोडली, ह्या पूर्ण एक लिटर दूध नाही वापरतलंय, थोडंसं शंभर एम एल दूध ना मी या बाजूक ठेवते, म्हणजे जर कमी पडला दूध ना तर आपणाक ता वापरता येत. असं म्हणतात एक लिटर दूध म्हणजे हजार एम एल दूध असतात ना तर आठशे एम एल मलाई ह्याची निघावई, म्हणजे आपणाक दोनशे एम एल दुधाचीच रबडी गावता, म्हणून रबडी ना थोडी महाग असता, बरोबर का नाही? आता तुमका माहिती आहे दुधाक एकटा सोडला ना की त्याका राग येता, म्हणून ना कधी पण दुधाबरोबर त्याचो साथीदार म्हणजे ह्यो चमचो असो ढवळत रवा ह्यो. आणि दुधाक राग इलो तर दूध काय करता माहितीये, बाहेर असा उतू जाता आणि मग जी दुधाची नासाडी होतली ना ती आपण कधीच म्हणजे बोलतात ना ती बरोबर नाही, मग ते गॅस साफ करा रे सगळी झंझटमारी करूची लागता. म्हणून दुधाक कधीच एकटं सोडूचो नाही. आणि नंतर ढवळत रवल्यानंतर एका काय करू आहे ते तुमका दाखयतंय, ह्याची मलाई सुटावी. रबडीसाठी ना मलाईची खूप गरज असता. माका वाटलं मी ह्या टोपात करतलय म्हणजे व्यवस्थित होतलं, जाड बुडाचो टोप हा, पण खरा सांगू आता माका माझी चुकी कळली की माका कढईच वही कित्याक माहिती ते तुमका मी पुढे सांगतोय. आता ह्या दूध मी कढईत ट्रान्सफर करतोय, वायच गॅस बारीक करतोय आणि ह्याच्यात चमचो ठेवतोय, म्हणजे काय माहितीये त्याका राग नाही येवचो आणि बाहेर उतू जावचा नाही म्हणान. आता ह्यो चमचो काढून बाजूक घेतोय, गॅस मी बारीक केलाय आणि पटकन कढईत मी ओतून घेतोय. बाजूला व्हावा नाही तर कसा दूध अंगार येत बघा, तरी वायच ओतू गेला. हे बघा आता ही कढई थंडच आहे. आता मी ही वर ठेवून घेते आणि आता तुमका दाखयतंय हेका चमचो असोच रवाने, म्हणजे कसा दुधाक कड इली तरी दूध बाहेर उतू जाव सारखे नाही म्हणून. आता हे बघा हेका ना मस्त असो कड इलो, म्हणून मी ह्याच्यात चमचो ठेवलेला आहे कारण माका माहिती होता, म्हणून वायच कमी दूध घेतलंय, कारण जर काटोकाट इथपर्यंत भरलेला पूर्ण एक लिटर दूध घेतलं असतंय ना तर ह्या सगळा दूध उतू गेला असता. आणि आता जसं ह्याका कड इलो ना तसं मी या गॅस थोडं मीडियम वर केलंय. आता आपण ह्याच्यावर साय कधी येतात ती बघूची हा. ह्याच्यासाठी ना आपला साय इली काय नंतर काय करू या रबडीसाठी ना मी तुमका दाखवते. ती बघा ही जी साय जमा होता ना वर दुधाची साय म्हणा मी तुमका सांगले ना, साईवाला दूध घ्या. ही जी साय येते ना ती अशी कडे कडेनी ह्या कडेक लावू होई. म्हणून मी मगाशी टोप घेतलाय ना, कारण माझ्या लक्षात येईल की टोप जर घेतलाय ना तर असं माका त्याका असं साय बाजूक करू घेऊची नाही. हे बघा ह्यो जो काटो काटो चमचो असता ना तो घेतलाय. आणि हे बघा वर जी ही बघा ही साय तुमका दिसली असत, ही साय ना अशी बाजूक करूये, जेवढी जेवढी साय आहेत आणि ती कढईक अशी चिपकून देऊ होई. याचीच खरी म्हणजे रबडीची मजा असता, हीच साय आपणाक वही असता. म्हणून जेवढी सायवाला दूध असत ना म्हशीचा, तबेल्यावाला दूध घ्या. तसा मग आमच्याकडे ना तबेले नाही असत जवळपास, म्हणून मी तबेलेवाला दूध नाही घेतलंय. हे बघा पण ह्या जर दूध मी वापरते ना त्याका साय मस्त येता. ही बघा अशी जी साय असता ना ती बाजूक अशी ह्या कढईक चिपकव होई. ही प्रोसेस आपणाक कंटिन्यू करू होई जोपर्यंत ह्या दूध पूर्ण आटणार नाही, म्हणजे जेवढा आपणाक रबडी होया ना तेवढा आटणार नाही तोपर्यंत अशी बाजूक चमच्यान करून घेऊ होई. अशी तुम्ही ह्या ह्या चमच्यान ह्या डावल डावलान करून जाशात ना तर ह्या डावलाक सगळी चिकटता, म्हणून हे बघा म्हणून ह्या डावल नाही मी वापरले. हे बघा ही सगळी साय ना डावलाक चिपकली, पण या काट्याचा वापर केल्यामुळे साय या बाजूक होता इझिली. ही बघा आता परत साय ही बघा, ही बघा दिसली. आपण केलेली इथून सुरुवात हिसून आणि आता आपला जवळजवळ माझ्या मते अर्धा दूध आटलेला आहे. या बघा आता ह्याका ना कितपत आटाव होया ते तुमका दाखवता. आणि ही बघा जी रबडीची खरी मजा असता ना साय, म्हणून सांगलंय ना म्हशीचा घ्या दूध त्याका साय भरपूर निघता आणि जी रबडी खावची मजा येता ना ते तुमका काय सांगा. तसे पाहुणे येले ना की आवर्जून तुम्ही एक दिवस रबडी करून बघा आणि त्याका खाऊक घाला, ते मजा येतली. असं ना आपण आता फुल गॅस केलो ना तरी चालत, कारण बऱ्यापैकी आपलं दूध आटलेला, पण एकदम पण फुल गॅस नाही करूया, कारण आपणाक ही मलाई होईया. ही बघा ही जी बाजू बाजू मलाई तयार होता ना साय, मलाई म्हणण्यापेक्षा मी साय म्हणते, ही साय जी आहे ना ती आपणाक अशी कढई ह्याचं काय म्हणतात डिझाईन बघा कशी मस्त झाली. पण तुमका माहिती आहे हलवाईवाले जेव्हा करतात ना ते मी एकदा बघलेलं आहे, ते तव्यावर करतात. कित्याक माहिती आहे, कारण तव्यावर केली ना अशी रबडी तर त्याका वेळ कमी लागता, म्हणजे जर ह्याका अर्धो तास लागत असेल तर त्याका पंधरा मिनिटं लागतात किंवा एक तास लागत असतात तर उलटो. आता ह्याचा दूध आहे ना तर बऱ्यापैकी आटला. हे बघा इतपत, म्हणजे ह्यो जो चमचो आहे ना ह्याच्या अर्धा एवढा दूध आपण ठेवूया, कारण रबडी नाही तर जास्त घट्ट होतली, दूध त्याच्यात दिसायचंच नाही, नुसती साय साय दिसतली. म्हणून ह्या स्टेजला आपण ह्याच्यात घालून घेऊया साखर. आता मी माझ्या चवीपुरती घालताय, तुमका जेवढी होईल ना कमी जास्त तेवढी तुम्ही जास्त पण घालू शकता, कमी सुद्धा घालू शकता. आणि आता हे एक जीव होऊ नये साखर आणि जो दूध आता आता आपणाक ह्या स्टेजवर थोडा वेळ साखर विरघळायची वाट बघूची हा. आणि साखर विरघळली नाही तर त्याका चव लागायची नाही. साखर विरघळलेली हा, दूध आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे. जास्त जर आपण दूध आट आटला ना तर मग मजा नाही येऊची रबडीची. म्हणजे जर आठशे एम एल दूध असत तर सहाशे एम एल दूध आपण आटवून घेतला आणि आता फक्त दोनशे एम एल दूध हा. आणि आता ह्या काविलत्याची गंमत हे बघा, काविलत्यान काय करूया, हे जी कढई साईडला जी साय लावून घेतली आपण ती ही काढून घेऊया. हे बघा, एक हा हातान आपण धरूया आणि काविलत्यान हे बघा अशी, आणि ढकलून ढकलून ही साय थांबा, असंच काविलतो घ्या तुम्ही जेणेकरून ही साय काढता येईल. आणि ही साय काढून काढून आपण परत या दुधामध्ये आटलेला दूध हा त्याच्यामध्ये घालू. आता ह्या बाजूची निगाची रवलेली आहे. आता ह्याच्यात घालून घेऊया वाय जशी एक चमचा वेलची पूड आणि गॅस करून घेऊया बंद. आता ही जी रबडी आहे ती आपण रूम टेम्परेचरवर थंड होऊ देऊया आणि त्याच्यानंतर मी या करताना ही सर्व. आता आपली पंचवीस मिनिटं झालेली आहे, ही रबडी पूर्णपणे घट्ट झालेली आहे. ही बघा थंड होऊन ही रबडी घट्ट झाली. असं टेक्स्चर आहे काय होय, जो क्रीमी टेक्स्चर बोलतात ना. अजून याच्यापेक्षा दूध आटायला असताना तर आपण हे दूध गावला नसता, नुसती मलाई. हे बघा, आणि वय आता परत एकदा मी असा ही जे साईडची साय आहे ना ती काढून घेते. हे बघा, आता आपली रबडी मस्त लच्छेदार जी रबडी बोलतात ना ती आपली तयार झाली. आता ह्याका सर्व करूची बारी येईल. मी या रबडी कशाबरोबर खाताय माहितीये? मी या रबडी गुलाबजामुन बरोबर खाताय, त्याच्यानंतर रसमलाई बरोबर खाताय, त्याच्यानंतर जिलेबी बरोबर सुद्धा खाताय. आता आपली जी लच्छेदार रबडी तयार झालेली आहे ना त्याच्यावर आपण घालून घेऊया हे ड्राय फ्रुट्स. हे ड्राय फ्रुट्स होय. आता ही जिलेबी आणि त्याच्यावर आपली ही मस्त अशी रबडी. छान जिलेबी आणि रबडीचं जे कॉम्बिनेशन आहे ना तर खरंच माका तर भरपूर आवडतात. आता ही बघा, आता मी खाऊन दाखवते. तसं वायच ना दूध आता गळता, पण ठीक आहे. ऑसम रबडी आणि जिलेबीचा कॉम्बिनेशन आहे ना एक नंबर, मजा येते. तर अशी ही रेसिपी ना तुम्ही नक्की बनवून बघा. अशी ही लच्छेदार रबडी खाऊक एक नंबर भारी लागता, ती तुम्ही करून बघा. आणि रबडी तुम्ही गुलाबजामुन सोबत सुद्धा खाऊ शकता, जिलेबी सोबत सुद्धा खाऊ शकता आणि कशा कशा सोबत खाऊ शकता ना तुम्ही तुमका कमेंट करून मी सांगताय. आणि अशी ही लच्छेदार रबडी एक नंबर. तुमका जर कधी गोड खाऊची इच्छा झाली, कोण पाहुणे येले किंवा सणसूद इलो की नक्की बनवून बघा. आणि Parab kitchen like share subscribe करून विसरू नका.